मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
शेंदूरमळे या गावामध्ये एका घराला आग लागली आहे. आगीमध्ये घर जळून भस्मसात झाले आहे. पांडुरंग राजाराम राणे यांच्या राहत्या घराला भीषण आग. महाड तालुक्यातील शेंदूरमळे या गावामध्ये पांडुरंग राजाराम राणे यांच्या राहत्या घराला सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली आहे. ही आग इतकी भीषण होती की त्या आगीमध्ये घरातील जीवन उपयुक्त साहित्य जळून खाक झाले आहे. घरातील धान्य, इलेक्ट्रॉनिक वस्तू, कपडे हे सुद्धा जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. ही आग कशामुळे लागली ते अद्याप स्पष्ट झाले नाही, परंतु या आगीमध्ये पांडुरंग राजाराम राणे यांनी कमावलेला आयुष्यभराचा संसार मात्र जळून खाक झाला आहे.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.